मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या रूममध्ये येऊन झोपलेला असतो. तर आता मीरा त्याच्याकडे पाहतच राहते आणि मनातल्या मनात विचार करू लागते की तुम्ही माझ्यासाठी ना न उलगडणारं कोडं आहात. अहो, जो एका बापाच्या शब्दाखातर लगेच माझ्याशी लग्न करायला तयार होतो, कसे अगदी लहान बाळासारखे तुम्ही झोपले आहात आणि नंतर कसे उठल्यानंतर अगदी राक्षसासारखे बोलता, म्हणजे माझ्यावर सारखं हिडीस फिडीस करता, पण तसं योग्य नाही आहे. आता नियतीने आपली लग्नगाठ बांधली आहे तर आपण दोघेही एकमेकांना करूयात ना ॲक्सेप्ट, असं म्हणून मीरा आता त्याच्याबद्दल मनातल्या मनात विचार करत असते आणि म्हणते, तुम्ही माझ्यासाठी माझ्या कुटुंबासाठी एवढं काही केलं, मला ते पाहून खूप छान वाटलं आणि आपण दोघेही तुमच्या मनात असेल तेव्हा आपण हे लग्न मान्य करूयात, तोपर्यंत मी तुमच्यावर लादलेलीच असेल. मी तुम्हाला एकच उपमा देईल की माझ्यासाठी तुम्ही न उलगडणारं कोडच आहात, असं म्हणून आता मीरा झोपते. काही वेळानंतर आता सत्या लगेच जागा होतो. तो झोपेत खरं तर बरळत असतो आणि मोठ्या मोठ्याने म्हणत असतो, सोडा मला आई, मी काहीही केलेलं नाही आहे, मला मारू नका, प्लीज मला घरी घेऊन चला, असं खूप मोठ्या मोठ्याने तो बरळतो. त्यावेळी आता मीरा खूपच घाबरते आणि त्याला म्हणते, इथे कुणी नाही आहे, तुम्हाला कुणीही मारत नाही आहे, तुम्हाला स्वप्न पडलं आहे. पण आता त्या स्वप्नातून सत्या हा बाहेर येतच नसतो, म्हणून मीराला आता खूपच टेन्शन येतं. ती आता त्याच्याजवळ जाऊन बसते. मग दुसरीकडे आता सत्याचा एवढ्या मोठ्याने आवाज येताच आता निरूपाला जाग येते. ती आता लगेच सदाशिवरावांना म्हणते, अहो तो बेवडा दारू पिऊन आलाय, तिकडे पहा जरा, पनवती कुठला रात्रीचा झोपूनसुद्धा देत नाही. म्हणून ती सत्याला आता पुन्हा एकदा पनवती म्हणते. त्यावेळी आता सदाशिवराव कसेबसे उठतात आणि सत्याकडे यायला निघतात. इकडे मात्र आता सत्या म्हणतो की सोडा मला, मारू नका. मग आता लगेच मीरा त्याच्याजवळ जाते, आपल्या मांडीवर त्याचं डोकं ठेवते आणि त्याच्या केसांमधून हात फिरवते. सत्याने आता मीराचा हात खूपच घट्ट पकडलेला असतो. त्याचवेळी सदाशिवराव आता तेथे येतात आणि दाराच्या फटीतून पाहतात तर मीरा खूप छान प्रकारे ती परिस्थिती हँडल करत असते आणि मीरा अगदी लहान बाळासारखी आपल्या नवऱ्याची काळजी घेते हे सदाशिवराव पाहतात आणि त्यांचे डोळे पाणवतात. आता मीरा ही गाणं गुणगुणतच सत्याला झोपवते, ते पाहून सदाशिवरावांना अजूनच आनंद होतो. तर आता दुसऱ्या दिवशी मीरा ही लवकर उठते आणि स्वतःचं अगोदर आवरून घेते. मग त्यानंतर ती सगळी झाडलोट करते. मग दारासमोर छान अशी रांगोळी देखील काढते, देवपूजा देखील करते, दिवा देखील लावते आणि मग त्यानंतर ती किचनमध्ये जाते, चहा ठेवते. चहा पिल्यानंतर आता ती लगेच सर्वांच्या नाश्त्याची तयारी करते आणि छान असे सकाळच्या वेळी तिने अभंग लावलेले असतात, ती ते अभंग ऐकत ऐकत आपली कामं आटोपून घेत असते. त्याचवेळी आता सदाशिवराव हे बाहेर येतात आणि म्हणतात की किती गुणी मुलगी आहे ही, असं म्हणून मीरा जे काही करते त्याकडे ते नंतर मीराचं लक्ष हे आता सदाशिवरावांकडे जातं. ती विचारते काय झालं बाबा? मग आता ते म्हणतात नाही, माझी सून किती गुणी आहे, किती छान काम करते, सकाळी सकाळी इथे घरात खूप फ्रेश वाटतं असं आता ते म्हणत असतात. तेव्हा बाबांनी कौतुक केलं म्हणून मीराही खूपच खुश होते. काही वेळानंतर आता तेथे रवी येतो आणि म्हणतो वा, आज तर अगदी सण असल्यासारखं वाटतंय. त्यावेळी आता सदाशिवराव म्हणतात की बाळा, अरे जेव्हापासून सुनबाई घरात आली आहे ना तेव्हापासून असंच प्रसन्न वातावरण आहे. एवढ्यातच निरूपा आता तेथे येते, कारण गाण्याचा आवाज खूप मोठा असतो. त्यावेळी ती म्हणते काय गं, काय चाललंय काय तुझं? मग आता रवी आणि त्याचबरोबर सदाशिवराव हे मीराचं खूपच कौतुक करत असतात. ते पाहून आता निरूपाचा जळफळाट होऊ लागतो. ती आता पुढे काही बोलत नाही, पण आता सगळ्यांकडे नुसती रागात पाहत असते. काही वेळानंतर आता मीरा म्हणते तुम्ही सर्वांनी फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी नाश्ता बनवला आहे, उकडपेंडी बनवली आज. सदाशिवराव म्हणतात बरं झालं, मला ही उकडपेंडी खूप आवडते, लहानपणी तर आम्ही हेच खायचो. त्यावेळी आता रवी म्हणतो तू अशा छान छान रेसिपीज बनवतेत ना वहिनी, खरंच खूप मस्त काम केलंस, मलासुद्धा अशा शिकव, म्हणजे कॉलेजमध्ये मला तिकडे गेल्यानंतर अगदी करता येतील. तेव्हा ठीक आहे असं मीरा म्हणते. मग आता निरूपा म्हणते हे काय उकडपेंडी वगैरे मला नाही हे असलं काही आवडत, आणि जे आहे ना ते तुझ्या घरी तिकडे, त्या गरीब घरी तुम्हाला हेच मिळत असेल ना, पण आमच्या इकडे हे उकडपेंडी वगैरे कोणी खात नाही. त्यावेळी आता सुनबाईने बनवलंय तर तुला काय हरकत आहे, आपलं गुपचूप खायचं असं आता सदाशिवराव म्हणतात. परंतु निरूपा ऐकायला तयारच नसते. ती म्हणते मी खाणार नाही आहे, मी आपली चहा बिस्किट खाईन. त्यावेळी आता तू झाडून अजून काढलं नाही का असं आता मीराला ती विचारते. मीरा म्हणते अहो आई, मी सकाळी सगळं काही अगदी आवरून ठेवलं आहे, तुम्ही पहा ना, देवपूजासुद्धा झाली, दारासमोर रांगोळीसुद्धा काढली आहे आणि झाडूनसुद्धा काढलं आहे. निरूपा आता ऐकायला तयारच नसते. ती म्हणते तू काहीही केलेलं नाही आहे, बघ माझ्या पायाला तसाच कचरा लागतोय असं म्हणून निरूपा आता तिला पुन्हा एकदा झाडून घ्यायला सांगते आणि म्हणते हे बघ, माझ्या अजिबात वाट्याचं काही करू नको, कारण मी चहा बिस्किटच खाणार आहे असं म्हणून ती आतमध्ये जाते. त्यावेळी आता सदाशिवराव आणि रवीला निरूपाचा खूप राग येतो. ते दोघेही आता लगेच मीराला समजावतात की तू तिचं मनावर घेऊ नकोस काही. तेव्हा ठीक आहे, मला राग नाही आला आईंचा असं निरूपा म्हणते. तेव्हा रवी म्हणतो की वहिनीसाहेब काय ते?
तेव्हा ती म्हणते उकड पेंडी. मग आता रवी हसतच तेथून जातो आणि म्हणतो फ्रेश होऊन पटकन येतो. नंतर मीराला आठवतं की सत्याला कसला तरी रात्री खूप त्रास होत होता आणि तो विचित्रसारखा बरळत पण होता, नक्की काय असेल हे. त्यानंतर आता सदाशिवराव हे बाहेर येतात तेव्हा ती म्हणते की बाबा मला तुम्हाला एक विचारायचं आहे, हे रात्री खूप बरळत होते आणि मला सोडा सोडा असं म्हणून खूप घाबरले होते, ते नक्की असं का करत असतील मला नाही कळत. तेव्हा आता ते वय त्याला नेहमी अशी बरळायची सवय आहे, तो झोपेत असं करतच असतो असं सदाशिवराव म्हणतात आणि विषय टाळण्याचा प्रयत्न करतात. परंतु निरूपा तितक्यात तेथे येते आणि म्हणते अगं तो तुझा सत्या का, अगं तो तर जमिनीच्या 1 फूटवर 4 फूट खाली आहे, म्हणजे त्याच्या नावावर खूप असे असं म्हणून ती आता थांबते आणि सदाशिवरावांकडे पाहते. सदाशिवराव नकारार्थी मान हलवतात. मग आता निरूपा गप्प बसते. तेव्हा अख्ख्या सांगलीला माहीत आहे तुझा नवरा म्हणजे सत्या कसा आहे तो, अगं लहानपणी त्याला तर रिमांड होममध्ये टाकलं होतं असं सांगणार असते, पण रागातच डोळे वटारून सदाशिवराव तिच्याकडे पाहतात, म्हणतात की मीरा जाऊ दे, हिच्याकडे दुर्लक्ष कर. मग आता निरूपा म्हणते का उगीच माझं तोंड तुम्ही गप्प करताय. तेव्हा आता सदाशिवराव म्हणतात गप्प बसतेस का जरा, म्हणून ते मीराला आता म्हणतात की जा आणि सत्या उठला की नाही ते पहा. त्यावेळी मीरा आता ठीक आहे असं म्हणते आणि आतमध्ये रूममध्ये येते. तेथे आल्यानंतर सत्या आता तेथे नसतो. त्यावेळी आता मीरा म्हणते की हे कुठे गेले असतील नक्की असं म्हणून ती त्याचं अंथरूण काढत असते. त्याचवेळी आता सत्या आंघोळ करून बाहेर येतो आणि म्हणतो काय गं, काय चाललंय काय तुझं इथे? ती म्हणते मी इथे फुले विकते, हवी आहेत का तुम्हाला फुलं? मग आता सत्या म्हणतो काही नको, तुझ्या सख्या भावंडांना ती फुलं नेऊन दे किंवा तुझे सख्खे जे असतील ना त्यांना नेऊन दे. त्यावेळी आता मीरा म्हणते असं कसं, तुम्ही आहात इथे, मी तर तुम्हाला आता नाश्ता देणार, चला नाश्ता करायला बाहेर. सत्या आता विचार करतो ही एवढी माझ्याबरोबर गोड गोड का बोलत असेल कळतच नाहीये, म्हणून तो तिच्याकडे पाहत राहतो. तर मीरा म्हणते हो चला नाश्ता करायला, तरीही सत्या आता तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता ती म्हणते नक्की झालंय काय? त्यावेळी तो काहीच बोलत नाही. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या आता रागातच म्हणतो काय गं तुझं त्या टकल्यावर प्रेम आहे ना? त्यावेळी मीरा म्हणते काय, कोणता टकल्या? मग आता सत्या म्हणतो तो सुजित कुमार. मग आता रागातच मीरा विचारते तुला कोणी सांगितलं रे हे? त्यावेळी आता सत्या म्हणतो तुझ्या लाडक्या त्या भावाने राजने सांगितलंय मला. तेव्हा मीराला आता खूपच राग येतो. त्यावेळी मीरा आता पदर खोचूनच लगेच राजकडे जायला निघते. त्या पाठोपाठ सत्या निघालेला असतो. तेव्हा काय झालं असं आता सदाशिवराव विचारतात, कारण सुनबाई कुठे गेली हे सांगून ती गेलीच नाही. मग आता सत्या काहीच बोलत नाही. त्यावेळी सदाशिवरावांना खूप टेन्शन येतं की या दोघांमध्ये असं काय बिनसलं असेल हा प्रश्न सदाशिवरावांना पडतो. तर आता मित्रांनो अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.